Hello, नमस्कार आणि परत सगळ्यांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आता लवकरच गणेश उत्सवाची सुरुवात होणार आहे आणि त्यानंतर एका पाठोपाठ सगळेच सण येतील. तर अशा सणासुदीच्या वेळी किंवा आपल्याकडे कोणी गेस्ट येणार असतील, आता गणेश उत्सवासाठी स्पेशली मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी शेअर करत आहे. तर गणेश उत्सवाच्या वेळी आपल्याकडे पाहुणे येणार असतील किंवा दर्शनासाठी कोणी येणार असेल तर अशा वेळी आपल्या घरी काय रेडी असायला हवं, लहान मोठ्या भुकेसाठी आपण काय असे पदार्थ आहे ते आधीच रेडी करून ठेवू शकतो, म्हणजे वेळेवर आपली धांदल होणार नाही आणि आयत्या वेळी आपल्याला करायची काही गरज पडणार नाही. बऱ्याच जणांकडे ना गणेश उत्सवामध्येही दिवाळीसारखा फराळाचे पदार्थ बनवले जातात. तर आपण पूर्ण फराळ जरी बनवू शकत नसलो तरी काही असे पदार्थ आहेत जे आपण आधीच प्रिपेअर करून ठेवू शकतो, म्हणजे आपल्या घरी पाहुणे आले असतील, त्यांच्यासोबत लहान मुलं असतील, ते त्यांच्याही उपयोगात पडतात, म्हणजे त्यांनाही देण्यासाठी खूप छान पदार्थ आहे, अगदी सोपे आहेत आणि एका दिवसात आपण हे सगळे पदार्थ रेडी करून ठेवू शकतो. आणि ते पदार्थ फक्त पाहुण्यांसाठीच नाही तर आपल्याही घाईच्या वेळी किंवा नाश्त्याच्या वेळी, लंचच्या वेळी, डिनरच्या वेळी, छोट्या मोठ्या भुकेसाठी आपल्यालाही ते उपयोगातच पडणार आहे. कारण अशा वेळी खूप घाई झालेली असते, एक्झर्शन झालेलं असतं, काम करायची कधी इच्छा नसते, कारण इतर आपली कामं जास्त होत असतात, कधी कोणाकडे पाहुणे म्हणून आपल्याला स्वतःला जायचं असतं, त्यावेळी घरातही असे काही पदार्थ रेडी असायला हवेत जे आपण बाहेरही घेऊन जाऊ शकतो किंवा मग घरी आल्यानंतर आपल्याला कमी काम करावं लागेल याचीही पूर्वतयारी आपण करून ठेवू शकतो. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी काही पदार्थ जे लहान मोठ्या भुकेसाठी आणि काही प्रिपरेशनही शेअर करणार आहे. या व्हिडिओतून नक्कीच तुम्हाला हेल्प होईल आणि स्पेशली गणेश उत्सवासाठी ही सगळी तयारी मी आधीच करून ठेवते आहे. आणि चला मग आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया.
इडली, डोसा हे पदार्थ असे आहेत ना की याचं बॅटर बनवण्यासाठीही आधीची प्रिपरेशन लागते. तर ती प्रिपरेशन सगळ्यात आधी मी इथे करून ठेवते, म्हणजे माझं बॅटर रेडी होईल. तर इथे मी 3 वाट्या तांदूळ घेतले आहेत. स्पेसिफिकली मी हेच तांदूळ वापरते असं नाही, जे माझ्या घरी अवेलेबल असतात ते तांदूळ मी वापरते. तर 3 वाट्या तांदूळ घेतले, त्यात थोडे मेथीदाणे टाकले, म्हणजे ना बॅटर अगदी फुलून येतं. त्यानंतर 1 वाटी उडद डाळ घेतली आहे. उडद डाळ जर जास्त झाली तर डोसे तेवढे छान लागत नाही, म्हणजे जे प्रमाण आपण घेतो ते अगदी परफेक्ट असायला हवं. तर छान धुवून घेतलेलं आहे, त्यात पाणी घालून 8 ते 9 तास तसंच भिजत ठेवणार आहे. म्हणजे हे बॅटर आपण सकाळच्या वेळी भिजत टाकलं की संध्याकाळी किंवा रात्रीच्या वेळी ते छान मिक्सरमधून काढून घ्यायचं. आता आपल्याकडे बॅटरची ती मशीन तर नसते, म्हणून मिक्सरमधूनच काढून घ्यायचं आणि रात्रभरात आपलं बॅटर रेडी होतं. मग उद्यापासून किंवा सकाळपासून आपल्याला ते वापरायलाही मिळतं.
त्यानंतर नाश्त्यासाठी किंवा आपल्याकडे वेळेवर भाजी नसेल किंवा भाजी असूनही आपल्याला कधी निवडायचा कंटाळा येतो, जर ती निवडून ठेवलेली नसेल, चिरून ठेवलेली नसेल, म्हणून सगळ्यात बेस्ट आहे स्प्राउट्स. आता हे स्प्राउट्सही मी काल रात्री भिजत टाकले होते, त्यातलं पाणी काढून आता मस्त काचेच्या भांड्यामध्ये मी हे पॅक करून ठेवणार आहे. त्याला मोड आलेत की हे पण रेडी होतील. घरी स्प्राउट्स नेहमी अवेलेबल असले की त्याचे डोसेही बनवू शकतात, अप्पेही बनतात, उसळही बनते आणि भाजीसाठीही ते उपयोग पडतात. त्यानंतर चणे किंवा इतर तुम्ही कडधान्यही भिजत ठेवले तर तेही उपयोगातच पडतात. कधी कधी भाजी खायची इच्छा होत नाही किंवा सॅटर्डे संडेला छान अशी वेगळी काहीतरी भाजी करायची आपली इच्छा होते, त्यावेळी चणे भिजत टाकणे, त्यानंतर ते उकळून घेणे, ही प्रोसिजर त्यावेळी करण्यापेक्षा जर आपण आधीच करून ठेवली तर आपला भरपूर असा वेळ वाचतो आणि आपल्याला भाजी काय करायची हे सुद्धा विचार करायची गरज पडत नाही. पाहुणे येणार असतील तर आपल्याकडे हे पदार्थ किंवा या गोष्टी जर ऑलरेडी प्रिपेअर असतील ना तर आपण न विचार करता ही भाजी बनवायला घेतो. तर माझे स्प्राउट्सही रेडी होतील, त्याचप्रमाणे चणे तर रेडी आहेत आणि याआधी मी जो काळा चणा आहे तोही रेडी करून ठेवलेला होता आणि हा तर मी बॉईल करून ठेवलेला होता, त्यामधला जास्तीत जास्त यूज झालेला आहे आणि अगदी थोडासा राहिलेला आहे. तर याचा उपयोग कधी चाटसाठी होऊ शकतो किंवा थोडी भाजी बनवायची असेल तर भाजीही बनवून घेते. तर अशा प्रकारे हे रेडी असलं ना की खूप मदत होते. आणि त्यानंतर आता लहान मुलांनाच काय मोठ्यांनाही आवडणारी गोष्ट ती म्हणजे फ्राईज. आता या दिवसात किंवा नवरात्रीच्या दिवसात जर आपण अशा प्रकारे उपवासाचेही काही पापड तळून ठेवले, वेफर्स तळून ठेवले, अगदी 2 ते 3 दिवसांसाठी, जास्त दिवसांसाठी हे तळून ठेवायचे नाही आहे. आणि आपल्या घरचं तळून ठेवलेलं पदार्थ किंवा तळून ठेवलेल्या गोष्टी बाहेरच्या पॅक्ड फूडपेक्षा कधीही चांगलं. आपण ते पॅकेटचे फूड खातोच की, ते वेफर्स खातोच की, ते किती दिवसांपूर्वी तळलेले आहेत हे आपल्यालाही माहिती नसतं, त्यात प्रिझर्वेटिव्ह असतातच, पण हे जे आपण घरी तळून ठेवतो ते कधीही सेफ असतं. म्हणून खूप जास्त तळून ठेवायचे नाही. पण जर तुम्हाला माहिती असेल की 1 ते 2 दिवसांनी तुमच्याकडे कोणी येणार आहे किंवा तुमचा स्वतःचा उपवास आहे किंवा उपवास नसेलही तरी म्हणून सहजच खाण्यासाठी आपण थोडे थोडे फ्राईज तयार करून ठेवू शकतो. तर काही उपवासाचे मी इथे रेडी करून ठेवले, पण आता उपवासाचे आणि जे नॉर्मल फ्राईज आहे ते मी एकत्रच ठेवणार आहे, कारण या दिवसात नॉर्मली कोणाचा उपवास नसतो. पण नवरात्रीच्या वेळी ही ट्रिक तुम्ही वापरू शकता. नवरात्राच्या वेळी उपवासाचे पापड वेगळे आणि नॉर्मल फ्राईज वेगळे असे वेगवेगळे तयार करून ठेवलेत ना की उपवासाचं काय द्यायचं किंवा वेळेवर काय बनवायचं ह्याचासुद्धा विचार करावा लागणार नाही. तर मस्त असे रियांशला तर खूप आवडतात आणि या गोष्टी ना त्याच्यापासून लपवून ठेवावे लागतात. आणि माझंही असं होतं कधी की भूक लागली की फ्राईज तळलेले असतात किंवा असं काहीतरी तळून ठेवलं की त्याकडे जास्त लक्ष जातं. तर बऱ्यापैकी मी इथे फ्राईज तळून ठेवलेले आहे. कधी सकाळच्या टिफिनमध्ये देण्यासाठी हे उपयोगात पडतात, तर कधी इव्हिनिंग स्नॅक्सच्या वेळी जेव्हा भूक लागलेली असते आणि काहीतरी चटपटीत चमचमीत खायचं असेल तर अगदी थोडे थोडे फ्राईज आम्ही खातो. तर अशा प्रकारे फ्राईजही तुम्ही 3 ते 4 दिवसांसाठी तळून ठेवा आणि या दिवसांमध्ये जर तळून ठेवले, कोणी तुमच्याकडे आलं तर हे देण्यासाठीही चांगले वाटतात.
गणपतीसाठी किंवा नवरात्रमध्ये बरेच जण पूर्णच्या पूर्ण फराळ बनवतात, पण आपण फराळापैकी मेन पदार्थ जो आहे तो बनवून ठेवू शकतो. तसंही आपण वर्षभरातून बरेचदा चिवडा बनवत असतो. तर आता प्रोसिजर सेम नाही आहे, म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने मी चिवडा बनवते. तर आज अगदी सोप्या पद्धतीने मी चिवडा बनवून घेणार आहे. तर त्यासाठी जे तळणाचं आहे ते मी काढून घेणार आहे. पहिले शेंगदाणे तळून घेतले, त्यानंतर काही काजूचे काप आणि बदाम हेही तळून घेते आणि खोबऱ्याचे काप करून ठेवलेले जे माझ्याकडे ऑलरेडी रेडीच असतात ते मला वेळेवर करायची गरज पडत नाही. आणि खोबरंही मी भाजून ठेवलेलंच असतं जे कधी भाजी करण्यासाठी उपयोगात पडतं. तर असे काप होते तेही मी फ्राय करून घेतले. बऱ्याच जणांकडे गणपतीसाठी प्रसादाला पूर्ण फराळ केला जातो. त्यानंतर नवरात्रामध्ये तर कितीतरी पदार्थ बनतात ज्यामध्ये दिवाळीचा पूर्ण फराळ बनतो. पण आपण पूर्ण फराळ बनवू शकत नसलो ना तरी चिवडा अशी गोष्ट आहे ना की ती सगळ्यांना आवडते. म्हणजे लहान भुकेसाठी किंवा काहीतरी खावंसं वाटलं संध्याकाळच्या वेळी तर इतर वेळेसही आपण चिवडा नेहमीसाठी बनवून ठेवू शकतो. तो टिफिनसाठीही उपयोगात पडतो आणि कुणी आलं असेल त्यांना वेळेवर काय द्यायचं ह्याचाही विचार करण्याची गरज पडत नाही. तर मी चिवड्याची सगळी तयारी करून ठेवलेली होती. मुरमुरे आणि पोहे थोडं तेल घालून मीठ आणि हळद टाकली आणि छान कढईमध्ये परतून घेतली. तुम्ही फक्त पोह्यांचा चिवडाही करू शकता, पण मला सगळं मिक्स केलेलं आवडतं म्हणून मी सगळं मिक्स करते. त्यानंतर थोडासा तडका करायचा आहे, त्यासाठी तेल गरम केले आहे, त्यामध्ये सोप टाकली आहे. मला सोपीचा सुगंध खूप आवडतो म्हणून सोप न विसरता मी टाकते. त्यानंतर रेडीमेड जो चिवडा मसाला आहे ना तो आज मी वापरणार आहे. फराळाच्या वेळी म्हणजेच दिवाळीच्या फराळाच्या वेळी मी घरी स्पेशली चिवड्याचा मसाला बनवते आणि त्याचीही चव जबरदस्त लागते. पण आता बऱ्याचशा गोष्टी बनवून ठेवायच्या होत्या म्हणून मी हा रेडीमेड चिवडा मसाला वापरला आणि यामध्ये ज्यामध्ये मीठ आणि हळद काहीच घातलेलं नव्हतं आणि ते त्याला मीठ वगैरे काहीच नसल्यामुळे त्याची चव येत नाही म्हणून हे सगळं त्या मसाल्यामध्ये घातलं आणि हे सगळं आता जे मुरमुरे आणि पोहे आहे त्यामध्ये मिक्स करून घेणार आहेत. यामध्ये मीठ नसल्यामुळे थोडंसं वरून मीठ घालणार आहे, म्हणजे असाही चिवडा खाल्ला ना की खूप टेस्टी लागतो. पण हा जर असा तेलकट वाटतो, जर पूर्ण याच्यात मिक्स केला तर तेवढा तेलकट वाटत नाही. तर चला आता हे मिक्स झालेलं आहे आणि तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने चिवडा बनवून ठेवू शकता. रियांशच्या टिफिनसाठी द्यायचा असेल तर एरवी मी पोहे मुरमुरे तेलामध्ये हळद आणि मीठ टाकून फक्त परतून घेते आणि तोही चिवडा त्याला खूप आवडतो. तो तर चिवडा प्रत्येक 10 ते 15 दिवसांनी रेडी होतोच. तर आता हे मिश्रण रेडी झालेलं आहे म्हणजे चिवड्याचं. तर आता मेन जे मुरमुरे आणि पोहे मी भाजून ठेवलेले त्यामध्ये हे मिक्स करते आणि आपला चिवडाही इथे रेडी होईल. काही स्नॅक्स आपल्याला घरी बनवून रेडी ठेवायचे आहेत आणि काही तर बाहेरचे असतातच. जसा चिवडा रेडी आहे तर फरसाण हे रेडीमेड आपल्याकडे असतं, तर चिवड्यावर छान फरसाण टाकून दिलं छान काही गोडाचं सर्व केलं तर छान वाटतं. आता याचबरोबर तुम्ही लाडूही बनवू शकता, खारी किंवा गोड शंकरपाळीही बनवू शकता किंवा मठरीही बनवू शकता. तर मी इथे मठरी बनवणार आहे, पण या व्हिडिओमध्ये मी ते शेअर करणार नाही आहे, पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करेल. त्याचप्रमाणे आता गणपती उत्सवमध्ये किंवा कुठल्याही सणासुदासाठी गुळाचा उपयोग होतो. आजकाल साखरेपेक्षा गूळच जास्त लागतो. तर गूळ आणलेला इतका कडक होता ना की व्यवस्थित तो किसला तर जातच नव्हता, पण तुटतही नव्हता. मला बनवायची आहे चिक्की, तर त्यासाठी मी एका पातेल्यामध्ये तूप गरम करून घेतलं आहे. तशी तुपाची गरज पडत नाही, पण थोडंसं तूप घातलं ना की छान लागते. त्यानंतर जेवढी वाटी शेंगदाण्यात घेतले आहेत तेवढाच गूळही घेतला आहे. तर गूळ छान परतून घेतला, म्हणजे शिजवून घेतला, त्यामध्ये वेलची पूड टाकली आणि हा थोडासा वॉटरी कन्सिस्टन्सी मला वाटत होती. कधी कधी गुळामध्येही फरक येतो. जो काळा गूळ मी वापरते तो मला भेटला नाही, पण अर्जंट होतं, आता ह्याचा उपयोगच होणार आहे म्हणून मला हा गूळ आणावा लागला. आणि तसंच झालं, थोडी वॉटरी कन्सिस्टन्सी वाटली आणि म्हणूनच गुळाचं प्रमाण जास्त आणि शेंगदाणे कमी झाले, म्हणजे वॉटरी कन्सिस्टन्सी झाली होती. तर त्यात काय, माझ्याकडे शेंगदाण्याचा कूट रेडी होता. याचवेळी जर भाजलेले तीळ किंवा भाजलेला खोबरा किस रेडी असता तर तो मी त्यात टाकला असता, पण शेंगदाण्याचा कूट रेडी होता म्हणून मी तो त्यात घातला. आणि आता तशी शेंगदाण्याची पट्टी बनवून घेणार आहे. म्हणजे चिक्की तशी बनवली ना की चिक्कीसारखीच लागते, त्यात फारसा काही फरक पडत नाही, पण अगदी शेंगदाण्याचा कूट मिक्स केल्यामुळे त्याचा कलर थोडासा चेंज झाला आहे. तर असं एका ताटावर तूप लावून हे छान पसरून घेतलं आणि वाटीलाही थोडंसं तूप लावलं आणि छान प्लेन करून घेतलं, म्हणजे ना छान चिक्की आता पाडता येईल. थोडंसं ओलसर असतानाच चिक्कीचे काप करून घ्यायचे, म्हणजे त्याला शेप द्यायचा. नंतर ती कडक झाली की मग तो तोडायला किंवा शेप द्यायला थोडं कठीण जातं. तर मस्त अशी चिक्कीही रेडी आहे. आणि हे सगळे पदार्थ एकाच दिवशी बनवायची नाही आहे, तर थोडं थोडं बनवले 2 दिवसात सगळे पदार्थ रेडी होतात. माझंही एका दिवशी जेवढं तुमच्याशी शेअर करणं झालं तेवढं मी केलेलं आहे. आणि या व्यतिरिक्तही गोडाचं मला आज आणखी काही करायचं आहे. त्यानंतर टी टाईम केक तुम्ही रेडी करून ठेवू शकता. तर येणाऱ्या माझ्या व्लॉग्समध्ये मी तुमच्याशी त्याही गोष्टी नक्कीच शेअर करेल.
तर I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि बऱ्यापैकी मी गोष्टी शेअर केलेल्या आहेत की काय प्रिपरेशन आपल्याला करून ठेवायची आहे, यामुळे खरंच बरीचशी अशी हेल्प होणार आहे. आणि या व्यतिरिक्तही आणखी असे पदार्थ आहेत ते मी तुम्हाला माझ्या व्लॉग थ्रू शेअर करेल, कारण सगळंच एका व्लॉगमध्ये शेअर केलं तर काही गोष्टींची स्पेशल रेसिपी मला तुमच्याशी शेअर करायची आहे आणि ते जर ॲड केलं तर हा जो व्हिडिओ आहे तो खूप मोठा झाला असता. म्हणून येणाऱ्या व्लॉगमध्ये मी तुमच्याशी आणखी या व्यतिरिक्तही आपण गोडामध्ये किंवा आणखी जे मुलांना आवडतं किंवा सगळ्यांना आवडतं असं काय आहे ते बनवून ठेवू शकतो. आणि मिनिमम 4 ते 5 दिवस तरी आपण या गोष्टी ज्या आहेत गोडाच्याही त्या तेवढा दिवस पहिले तर राहतच नाही, पण आपण सेफ साईड म्हणून बनवून ठेवायची.
घरी कोणी आलं नसेल तर आपल्यासाठीच ते उपयोगात पडतं. आणि तुम्ही अशा वेळी काय बनवता तेही जर मला तुम्ही कमेंट करून सांगितलं तर माझ्याहीसाठी आणखी ऑप्शन्स मला मिळतील. मीही तुम्ही सांगितलेले पदार्थ किंवा तुम्ही सांगितलेले स्नॅक्स घरी बनवून ठेवण्याचा प्रयत्न करेल. आणि आजचा माझा व्हिडिओ जर खरंच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीशीही शेअर करा, म्हणजे त्यांचीही हेल्प होईल. आणि चला मग आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच एंड करते. आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.